वास्तविक पाहता सोलापूरवर दंगलीचा कलंक सोलापूरच्या काँग्रेस नेतृत्वांनीच लावलेला असून गेल्या 10 वर्षात भाजपच्या सत्ताकाळात सोलापूरसह राज्य आणि देशात कुठेही दंगा झालेला नाही आणि भाजप दंगलीला प्रोत्साहन देणारा पक्ष नाही असे स्पष्ट करत मी गेली 28 वर्ष भाजपशी एकनिष्ठ राहून पक्षाचा आदेश पाळल्याची माहिती होटगी येथील प्रादेशिक पर्यटन केंद्रात आयोजित पत्रकार परिषदेत आमदार सुभाष देशमुख बोलत होते. तसेच मी गेल्या 7 वर्षांपासून समृद्ध गाव आणि पर्यटनासाठी काम करतो. चिंचणी गाव लहान असला तरी तेथे काम केलं. आज सरासरी 100% गाव रोजगारयुक्त गाव झालेला आहे. पूर्वी हा रोजगारासाठी बाहेर जात, यासाठी मी लोकसहभाग वाढवला. लोकांनी सकारात्मकता दाखवली म्हणून त्या गावाला आज सक्षम केलं आहे. होटगी, वडकबाळ, नांदणी आणि कुडल येथे पर्यटन केंद्राच्या माध्यमातून रोजगाराची संधी उपलब्ध करत आहे. विधान परिषद, लोकसभा आणि विधानसभा आदी ठिकाणी काम करण्याची संधी पक्षाकडून मिळाली आहे. भविष्यात जिल्ह्याला विकसित करण्याचा ध्येय आहे. गाव विकसित झाला तरच भारत विकसित होणार आहे. कुटुंबातील प्रत्येकाला गावातच जर रोजगार मिळाला तर गाव सुद्धा समृद्ध होणार आहे. महात्मा गांधींच्या संदेशाप्रमाणे खेडी समृद्ध करण्याचा प्रयत्न आहे. गांधी जयंतीपासून गाव स्वच्छता ही मोहीम राबवण्यात येणार आहे. जिल्हा परिषद आणि लोकसहभागातून जिल्हा परिषदेच्या शाळा समृद्ध करण्याचा विडा उचललेला आहे. ग्रामीण तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणे हे उद्देश बाळगून भविष्यातील वाटचाल राहणार आहे. प्रत्येक गावच्या स्थानिक पातळीवर एखादा उद्योग उभारणे महत्त्वाचं आहे. शेतीविषयक मार्गदर्शन करून प्रत्येक पिकांच्या सरासरी उत्पादन वाढवावी लागेल. सेंद्रिय शेतीकडे वळणे गरजेचे आहे. महिलांना सुद्धा घरातच रोजगार मिळवून देण्याचा संकल्प आहे. महिलांनी उत्पादित केलेल्या मालाची विक्रीसाठी बाजार उपलब्ध करून देणार आहोत. बाहेरगावी गेलेल्यांशी संपर्क करून त्यांचाही सहभाग वाढवायचा आहे. बाहेरची लोक पर्यटनासाठी यावेत, यातून आर्थिक उलाढाल वाढेल आणि गाव समृद्धीच्या दिशेने वाटचाल केले पाहिजे. गाव समृद्धीची चळवळ राबवावी. तसेच मी गेली 28 पक्षाशी एकनिष्ठ राहून काम केलं आहे. पक्षाने आमदार आणि खासदार याशिवाय मंत्रिपदावर काम करण्याची संधी दिलेली आहे. मला पक्ष जो आदेश आजपर्यंत दिलेला आहे त्याचं पालन केलं आहे. हा पक्ष शिस्तीचा आणि शिस्तीला मानणारा असल्याचेही त्यांनी सांगितले. दुसऱ्याला जरी संधी दिली तर पक्षाचं काम करेन. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात भाजपकडून कोणालाही उमेदवारी मिळाली तरी पण मी पक्षाचा आदेश मानून पक्ष माजी रामप्पा चिवडशेट्टी, बाजार समितीचे संचालक अप्पासाहेब पाटील वडकबाळकर किंवा भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे यापैकी ज्याला उमेदवारी मिळेल त्यांचे मी काम करायला तयार आहे.
खात्याची जमीन असेल असं पहिल्यांदा वाटलं मला, परंतु ह्या जमिनीवर कुणाचंही नाव नव्हतं, निनावी जमीन होती. ही जमीन नावावर करायला मला 4 ते 5 वर्ष गेली. या 4-5 वर्षामध्ये पाटबंधारे खात्याच्या पाटबंधारे विभागाच्या नावावर ही जमीन झाली. त्याच्यातून आपण एक 5 एकर जमीन पर्यटन विभागासाठी मागितली आणि ते पर्यटन स्थळ व्हावं, कारण सोलापूरच्या नागरिकाला थोडंसं टाईमपास करण्यासाठी, करमणुकीसाठी, कुठे असं निसर्गाच्या सानिध्यात जाण्यासाठी कुठे ठिकाण नव्हतं. म्हणून ह्या मतदारसंघामध्ये आपण जास्तीत जास्त ह्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला. संभाजी महाराजाचा तलाव असेल, आपलं सिद्धेश्वर वनविहार असेल, सिद्धेश्वर वनविहारामध्ये सुद्धा सांस्कृतिक मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी जवळपास 9.5 कोटी रुपये आपल्याला तिथं दिलेले आहेत. आणि तिथला विकास करत असताना होडगीचं एक गाव समोर आलं. होडगीचं जसं आहे तसं वडकबाळचं आहे. वडकबाळला जागा कमी असल्यामुळे थोड्याशा मर्यादित पडायला लागली. त्या ठिकाणी घाट बांधणं असेल, तिथलं बोटिंग करणं असेल, तिथेही करायला लागलेलं आहे. एक नांदणी गाव, हायवेच्या बाजूचं गाव आहे, खूप मागासलेलं गाव आहे आणि त्याही गावामध्ये तलाव, मंदिर आणि वनविभाग, ह्या वनविभागाच्या माध्यमातून तिथंसुद्धा आपल्याला एक पिकनिक स्पॉट तिथं करण्याचा प्रयत्न करावा. कुडल हत्तर संसारखं एक मोठं देवस्थान आहे, त्या देवस्थानच्या ठिकाणीसुद्धा राज्य सरकारला आपण प्रस्ताव पाठवला आहे. तीर्थविकास क्षेत्राखाली जवळपास 175 कोटीचा आपण प्रस्ताव पाठवलेला आहे. आत्ता परत हत्तूरचं गाव, हत्तूर गावामध्ये सुद्धा आता तिथं संगमेश्वर मंदिर आहे आणि बाजूला खूप मोठं जमीन आहे, तिथंसुद्धा आपल्याला विकसित करता येते. मला असं वाटतं की या तालुक्यामध्ये एक पर्यटनाचं चित्र उभा करावं, लोकांना दिवसभर एक दिवसाची ट्रिप या तालुक्यामध्ये करता यावी, लोकांना शनिवार रविवारी असेल किंवा वेळ ज्यावेळेस उपलब्ध असेल त्यावेळेस जाता यावं, अशासाठी होटगीची आपण सुरुवात केलेली आहे. नुकतंच 15 सप्टेंबरला ह्याचा शुभारंभ केलेला आहे. या ठिकाणी 27 सप्टेंबरला जागतिक पर्यटनाच्या निमित्तानं जवळपास 2-2.5 हजार लोक या ठिकाणी येऊन गेली. सर्वांना आमंत्रित केलं होतं, सर्वांनी ह्याचा लाभ घेतला आहे. आजसुद्धा आपणाला विनंती केली, या ठिकाणी या, तुम्ही आलात, तुमचंही मनापासून आभार. धोरण जे आहे ते पर्यटन विभाग कशा पद्धतीनं चालू ठेवणार आहे त्याचा अजून नक्की आराखडा तयार केलेला नाही, पण तो सुद्धा आराखडा तयार करून पुढे जास्तीत जास्त सोलापूरकरांनी किंवा सोलापूर जिल्ह्याच्या बाहेरच्या लोकांनी या ठिकाणी साईबाबाचं दर्शन, बोटिंग करण्यासाठी असेल किंवा एक शांतता म्हणजे मन प्रसन्न वाटण्यासाठी एक निसर्गमय ठिकाणी यावं, अशासाठी आपण प्रयत्न करू.